मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू राहणार, ज्याला मी स्पेशल समरी रिव्हिजन म्हणतो. हा ज्या प्रारूप मतदार यादी आहे त्यामध्ये एकूण छत्तीस लाख ब्याण्णव हजार चारशे नऊ मतदार आहेत. छत्तीस लाख ब्याण्णव हजार चारशे नऊ मतदार आहेत. तसेच एकोणीस लाख आठ हजार एकशे छियालीस पुरुष मतदार आहेत आणि सतरा लाख तिराऐंशी हजार नऊशे पैंसष्ट महिला मतदार आहेत. ट्रान्सजेंडर वोटर्स दोनशे सत्तानवे आहेत. ही जी प्रारूप मतदार यादी आहे तो प्रत्येक पोलिंग स्टेशनवर आज संध्याकाळीपर्यंत आम्ही प्रकाशित करणार, प्रत्येक पोलिंग बूथवर प्रकाशित करणार, प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखामध्ये आम्ही प्रकाशित करणार. तसेच उद्या सकाळीपासून एन आय सी वेबसाईटवर, आमच्या जिल्ह्याचे जे एन आय सी वेबसाईट आहे Solapur dot N I C dot in त्यावर पण प्रकाशित होईल आणि voters dot E C I dot G O V dot in हा वेबसाईटवर पण प्रकाशित होईल. जे वोटर्स आहेत ते जाऊन हा जे दोघं वेबसाईट मी सांगितले, Solapur dot N I C dot in आणि voters dot E C I dot G O V dot in, यावर त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचे EPIC number, EPIC card number जर त्यांनी टाईप केला तर त्यांचे नाव कुठे आहे, मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही आहे, त्यांना ह्या गोष्टीची माहिती होईल. आता आम्ही चार विशेष दिवसच्या एक कार्यक्रम आम्ही ठरविला आहे. दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, दहा ऑगस्ट शनिवार आहे, अकरा ऑगस्ट रविवार आहे, तसेच सतरा ऑगस्ट शनिवार आणि अठरा ऑगस्ट रविवार, हे चार दिवस जे सगळे बी एल ओज आहेत, बूथ लेवल ऑफिसर्स, हे सगळे त्यांचे त्यांचे बूथवर बसतील आणि यादीचे प्रारूप मतदार यादीचे सोबत बसतील. तर माझी सर्व वोटर्सला विनंती आहे, त्यांना आव्हान आहे, त्यांना मी आव्हान करतो की हे चार दिवस आपण आवर्जून आपले मतदान केंद्रावर जाऊन बी एल ओजला विचारला पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तो खात्री केली पाहिजे की माझं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. तसेच आज संध्याकाळीपासून आम्ही सर्व पोलिंग स्टेशन, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक शाखावर आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित करतो. आपण आज संध्याकाळी पासून जाऊन तिथे पण खात्री करू शकतात की आपलं नाव आहे किंवा नाही मतदार यादीमध्ये. जर प्रारूप जे मी दोघं वेबसाईट सांगितले, voters dot E C I dot G O V dot in आणि Solapur dot N I C dot in, हे दोघंवर पण EPIC card number enter करून किंवा ते आपले सर्व नाव, पत्ता, सर्व डिटेल्स एंटर करून पण आपलं नाव मतदार यादीमध्ये शोधता येईल. जर आपला नाव मतदार यादीमध्ये नाही आहे तर आपण कृपया फॉर्म सिक्स भरून, फॉर्म सहा भरून आपलं नाव समाविष्ट करून घ्यावे. हा जो फॉर्म सिक्स आहे आप-, आपण ऑनलाईन पण भरू शकतात किंवा <clears throat> बी एल ओला पण देऊ शकतात किंवा तहसील ऑफिस, प्रांत कार्यालय येऊन पण आपण भरू शकतात. हे फॉर्म सिक्स कृपया भरून घ्या. जर आपण फॉर्म सिक्स भरला आणि रेसिडेन्स प्रूफ दाखवला तर आम्ही आपला नाव प्रारूप मतदार यादीमध्ये समाविष्ट करून घेऊ. मागच्या लोकसभा निवडणूकमध्ये एक असा प्रॉब्लेम झाला होता की बरेच मिसिंग वोटर्स होते. मिसिंग वोटर्स म्हणजे ते लोक वोटिंग करायला आले आणि त्या दिवशी त्यांना माहिती झाला की माझं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे. यामध्ये मी एकदम क्लिअर करून देतो, स्पष्ट करून देतो की जर आपला नाव मतदार यादीमध्ये नसेल तर वोटिंग करता येणार नाही. इपिक कार्ड आपल्याकडे असेल किंवा आपण मागच्या लोकसभा निवडणूकमध्ये वोटिंग केलं असाल तरी सुद्धा जर आपला नाव आजच्या दिवशी मतदार यादीमध्ये नाही आहे तर आपण वोटिंग करू शकत नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपला नाव आहे किंवा नाही आहे ते प्रत्यक्ष जाऊन खात्री करून घ्यायचे, ज्या ज्या माध्यमाने मी सांगितलं, आणि जर नसेल तर फॉर्म सहा भरा, फॉर्म सिक्स भरा आणि आपले नाव समाविष्ट करून घ्या. बरेच मला पण फोन आले होते सात मे जेव्हा आमची वोटिंग झाली होती लोकसभाची, बरेच लोकांचे फोन आला की आता माझं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे, पण कृपया प्रिसाइडिंग ऑफिसरला सांगून आपण त्यांना सांगा की मला वोट करून द्यायचे. कुठल्याही प्रकारचे अधिकार कोणालाही नाही आहे, जिल्हाधिकारीला पण नाही आहे, इलेक्शन कमिशनला पण नाही आहे. जर मतदार यादीमध्ये कोणाचे नाव नसेल तर ते वोटिंग नाही करू शकत आणि त्याने वोटिंग करण्या वोटिंग करून देण्याची परवानगी जिल्हाधिकारी नाही देऊ शकत, कोणी नाही देऊ शकत. तो आवर्जून आपलं नाव चेक करून घ्या प्रारूप मतदार यादीमध्ये आणि नसेल तर फॉर्म सिक्स भरून घ्या आणि आपले नाव समाविष्ट करून घ्या. तसेच अजून एक माहिती मी या ठिकाणी देतो. आम्ही एक एक्सरसाइज केला होता भारत निवडणूक आयोगच्या आदेशान्वये. आम्ही नवीन पोलिंग बूथ काहीच तयार केला आहे. भारत निवडणूक आयोगचा उद्दिष्ट उद्देश आहे की वोटिंग पर्सेंटेज वाढला पाहिजे, मतदानची टक्केवारी वाढली पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांचा असा आदेश होता की प्रत्येक स्लममध्ये किंवा जे गृहनिर्माण संस्था आहे संस्था आहे, हाऊसिंग सोसायटीज आहेत किंवा हाय हाय राईज बिल्डिंग आहे त्या ठिकाणी बूथ स्थापित करावे. दुसरा त्यांचा असा पण एक आदेश आहे की अगोदर अगोदर जो नियम होता की एक बूथमध्ये पंधराशे पेक्षा जास्त वोटर नाही असले पाहिजे, यावेळी त्यांनी पंधराशे पेक्षा तो कमी करून साडे तेराशे केला आहे. आता कुठल्याही बूथवर साडे तेराशे पेक्षा वोटर नाही झाले पाहिजे, त्यांचा आदेश होता.
आणि तिसरा त्यांचा असा आदेश होता की असा समजा की एक लोकेशनवर दोन बूथ आहे, एक बूथमध्ये पंधराशे वोटर आहे आणि दुसरा बूथमध्ये तीनशे वोटर आहे, तर तुम्ही पंधराशे वोटरच्या जे बूथ आहे त्यामधून पाचशे सहाशे वोटर काढून तुम्ही तीनशे वोटरमध्ये जे जे बूथ आहे, तीनशे वोटरच्या जे बूथ आहे त्यामध्ये अटॅच करा. तो पण आम्ही एक्सरसाइज केला आहे. हे सगळे एक्सरसाइज केल्यानंतर आमच्याकडे एकशे चोवीस नवीन पोलिंग बूथ तयार झालेले आहेत. दोनशे छब्बीस बूथमध्ये आम्ही वर मर्ज केलं आहे. मर्ज केलं आहे मतलब एक बूथमधून काढून दुसऱ्या बूथमध्ये काही वोटर्स अटॅच केलं आहे. आणि एक बूथ आमच्या पंढरपूरमध्ये आम्ही बंद केलं आहे, डिलीट केलं आहे. त्यांचे वोटर्स आम्ही काढून दुसरे दुसरे बूथमध्ये अटॅच केलं आहे. तसेच भारत निवडणूक आयोगच्या असा पण सूचना होता असा पण सूचना होती की जे बिल्डिंग चांगल्या व्यवस्थामध्ये नाही आहे, जे त्या डिसरिपेअर झालं आहे, ते त्या लोकेशन चेंज करून, बूथ चेंज करून जे व्यवस्थित बिल्डिंग असेल त्यामध्ये तो बूथला शिफ्ट करा. तो हा एक्सरसाइज केल्यानंतर एकशे एकावन्न बूथच्या लोकेशन चेंज झाला आहे. त्यामध्ये निन्यानवे टक्के जे बूथ आहे ते शेजारीच्या बिल्डिंग आहे. आता असा समजा की हा एक स्कूल आहे आणि तो दुर्व्यवस्थित होते, त्यामुळे फक्त ते शेजारी जे स्कूल असेल किंवा बिल्डिंग असेल तिथे त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट केलं आहे. तरीसुद्धा हे सगळी जे आम्ही एकशे चोवीस नवीन पोलिंग बूथ दोनशे चोवीसमध्ये जे मर्जिंग केलं आहे आणि जे लोकेशन एकशे एकावन्न बूथच्या चेंज झालं आहे ते सगळी यादी आम्ही प्रकाशित करतो. त्या ठिक एरियाचे सर्व जे वोटर्स आहेत त्यांना माझी विनंती आहे की एक वेळी आपलं जे नवीन बूथ कुठे आहे याबद्दल फक्त खात्री करून घ्या. आमची जी यंत्रणा आहे त्यामार्फत आम्ही हे सगळे आमचा प्रयत्न राहील की जे वोटर्स आहेत त्यांचे मी व्हिजिट पण ऑर्गनाईज करू की वोटर्स एक वेळी जाऊन नवीन बूथ कुठे आहे ते त्यांना बघितला पाहिजे. आता हा प्रेस कॉन्फरन्स घेण्या अगोदर आम्ही सर्व जे पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह होते त्यांच्यासोबत पण बैठक घेतली, त्यांना पण आम्ही सूचना दिली आहे दोघं विषयाबद्दल की नंबर वन आपले जे वोटर्स आहेत त्यांचे नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही, आपले कार्यकर्त्यांनी बूथ लेवल एजंटच्या मार्फत आपण खात्री करून घ्या. आणि नंबर टू, जिथे जिथे नवीन वोटर नवीन बूथ तयार झाले आहेत किंवा जे लोकेशन जिथे चेंज झालं आहे ते हे दोघं ठिकाणी आपले वोटर्सला या चेंजच्या बद्दल, हा बदलच्या बद्दल आपण सांगावे. तर माझे पुन्हा सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना हीच विनंती आहे की प्रारूप मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचे. जर नसेल तर फॉर्म सिक्स भरून आपलं नाव समाविष्ट करून घ्यायचे. धन्यवाद.
सर, हे.